किती महिन्याचा आहे?
9-9 महिन्याचे.
9-9 महिन्याचे आहेत का? हिच्या दुसरी जात आहे का तुमच्याकडे एखादी? कोणती आहे दाखवा ना. हे का? हा किती महिन्याचा आहे?
7 महिन्याचा.
7 महिन्याचा आहे का? त्याची काय किंमत सांगितली? 4000 रुपये का? बरं, कोणत्या?
महिलांना सन्मान द्या, देश बनेल महान.
राम राम मंडळी, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी आलेला आहे माळेगाव यात्रेमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण माळेगाव यात्रेमधील पशुप्रदर्शन हे आपण बघणार आहोत. तर तुम्हाला तर माहीत आहे, माळेगावची यात्रा म्हणजे भारत दक्षिण भागातील सर्वात मोठी ही यात्रा आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, थोडासा पण स्किप करू नका, कारण की स्किप जर केला तर हा व्हिडिओ बघायला काय मजाच येणार नाही. ही मंडळी, या माळेगावच्या यात्रेमध्ये मी पहिली बारच आलेला आहे, तर या यात्रेचा अनुभव आपल्याला काय तेवढा नाही, तर माझ्या बोलण्याच्या शब्दातून थोडंफार काही चुकत असेल तर थोडं सांभाळून घ्या. आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईटला घंटीच्या बटनवर क्लिक करा. तर चला मग मंडळी, जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मंडळी, सर्वप्रथम आपण अगोदर कुत्र्याच्या स्टॉलमध्ये जाणार आहोत. अगोदर काय किंमत सांगितली? 12 का? जात कोणती आहे? जात जर्मन शेफर्ड आहे का? किती महिन्यात आहे ते? 3 महिन्यात पिले आहे का?
काय रेटचं आहे?
12,000. Male female? Male आहे. आणि या डारल्यामध्ये पण बघू शकता मंडळी, एकदम कुत्र्या प्रकारच्या अशा मांजरी आहेत, बऱ्याच प्रजातीच्या मांजरी आहेत बघू शकता. काय किंमत सांगितली मांजरची? किंमत काय सांगितली किंमत या मांजरची?
उसकी 7,000 म्हणले म्हणा की तुम्हाला.
7,000 रुपये का? मेल फिमेल? मेल है का फिमेल? मेल फिमेल दोन्ही बिक का? दोन्ही पण?
ये एक के 7,000.
एकचे 7,000 का?
वो बच्चे के, इसके 8,000.
ती माँ है का?
इसकी माँ है 8,000 उसके.
वो माँ है क्या?
हाँ, माँ है.
माँ के 8,000 उसके?
हाँ, 8,000 रुपये.
ठीक है. और इसमें क्या है?
ये बाप है.
मेरा बाप है क्या? और उसकी कीमत 10,000 क्या? ठीक ठीक.
लॅबरा आहे का?
कोणी राहिले असेल तर चालू आहे.
एकाची किंमत काय सांगितली? किंमत किंमत 8000 रुपये का?
सर्व श्वानांना रिंगणामध्ये घ्यावे.
किती महिन्याचं आहे?
ऐकून घेण्यात येणार नाही.
40 दिवसाचं का? बरं, जवळपास 1.5 महिन्याचं.
ज्याचे राहिले असतील त्यांनी तिथे जजिंगकडे घेऊन जाणे.
मेल आहेत का? बरं, जवळपास 1.5 महिन्याचं. हां, 1.5.
आपले
जात कोणती आहे भाई याची? बशमी का? बरं, विका आणलं का प्रदर्शन दाखवा आणलं?
प्रदर्शनाला.
बरं बरं. विकायचं असलं तर विकणार का?
15,000ला मागितलं त्यांना.
मागितलं दिलं नाही का? नर आहे का मादी? फिमेल नर आहे का?
14 महिन्यात.
14 महिन्याचा आहे का? अजून कुत्रे आहेत का आणखीन तुमच्याकडं? समजा विकत घ्यायचे असले कोणाला तर तुम्ही विकत घेतलेले का?
नाही नाही, हे ब्रिडिंगसाठी आहे ना, मीटअप करते. सध्या नाही अवेलेबल, भेटतील आपल्याला.
भेटेल का? मग तुमचा नंबर टाका यात.
हो, टाका.
सांगा नंबर सांगा.
8459082284.
ठीक आहे. तुमच्याकडे मिळतील का? किती प्रजातीचे मिळतील जवळपास?
कारवान आहे, पश्मी, हे लागवणीसाठी आहे उपलब्ध.
ठीक आहे. मेल फिमेल आहे का ससं? मेल फिमेल आहे का ससं? असं का? कुत्र्याची काय किंमत सांगितली? किती? 3000 का? आणि इकडली किती प्रजाती आहेत तुमच्याकडं? 3-4 आहेत का? ही कोणती आहे? काशबी का? 3000 रुपये किंमत आहे ना काय? किती महिन्याचं आहे? 2 महिन्याचं आहे का? बरं बरं. आणि कॅरेटमध्ये ही कोणती जात आहे? काशबीच आहे का? सांगितली
राजू वामन चव्हाण, चव्हाण,
किंमत काय सांगितली याची? 2000 का? 2000 रुपयात एक का सगळं?
सदाशिव
एकच का? बरं बरं,
तातेराव अप्पाराव देवकते, शेषराव सदाशिव
ठीक आहे. जात कोणते?
हा, गावरान गावरान.
जात कोणते आहे? गावरान का?
मारुती मेघा संभाजी
काय किंमत सांगितली का काय याची? किंमत काय सांगितली?
एकाचे 2000.
हां, 2000 रुपये का? आणि दोन्हीचे मिळून
दोन्हीचे 4.
चारच का? बरं बरं, ठीक आहे. जात गावरान आहे ना?
महेश्वर शिवलिंग धोंडे, परशुराम नागनाथ श्रीपाद भानुदास बोरकर,
किती महिन्याचा आहे?
हे 9-9 महिन्याचे.
9-9 महिन्याचे आहेत का? हिच्यात दुसरी जात आहे का तुमच्याकडे एखादी? कोणती आहे दाखवा ना. हे का? हा किती महिन्याचा आहे?
वैजनाथ पुंडा माने,
हो, 7 महिन्याचं.
7 महिन्याचा आहे का? त्याची काय किंमत सांगितली?
त्याचे 4000.
4000 रुपये का? बरं, कोणत्या गावचे आहे?
हे हरिचंद तांडा.
हरिचंद बाळापूर. ठीक आहे. हो, विकण्यासाठी आणलं का प्रदर्शन दाखवण्यासाठी? प्रदर्शन कोणी विकत मागलं तर विकणार का? नाही का? किती महिन्याचा आहे पिलू हे?
हे 2 वर्षाचं आहे, हे 6 महिन्यात.
6 महिन्याचा आहे का?
मेल है का फीमेल है? बच्चा है? बच्चा मेल है का फीमेल? मेल का? हा पण मेलच आहे.
नाही वाढत नाही.
तेवढीच हाईट राहते त्याची.
शोसाठी
शोसाठी नाही का घरात? हाईट तेवढीच राहते का वाढ त्याची?
नाही, हे 1.5 फीट वाढेल अजून.
हे का? हे इतकंच राहील. शोसाठी आणलं हे प्रदर्शन दाखवण्यासाठी. कोणती जात येते या कुत्र्याची? पश्मिन का? विकत घेतली का विकली?
नाही, काहीच नाही.
विकायची नाही का? प्रदर्शन दाखवायसाठी आणली. बरं बरं. कोणती जात आहे? जात कोणती आहे?
कारवान.
कारवान का? मेल आहे का फिमेल? मेल. कोणत्या गावचे?
लातूर.